नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, D.Ed B.Ed उमेदवारांसाठी सुवर्ण संधी आलेली आहे आणि कंत्राटी शिक्षक पदाची भरती नेमकी कशी होणार आहे तर या संदर्भातील महत्त्वाचा अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे तो पूर्ण बघा तरच आपल्याला नेमकी प्रोसेस कशी होणार आहे तर याची संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. आणि बघा मित्रांनो, आपल्याला दिसून येईल की पाच सप्टेंबरला हा जी आर आलेला होता आणि हा जी आर होता की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक D.Ed B.Ed अर्हताधारक उमेदवार केवळ निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत, अशा प्रकारचा हा जो जी आर आहे तो, तो पाच सप्टेंबरला प्रकाशित झालेला आहे. आणि या जी आर नंतर maharashtraतील अनेक अशा जिल्हा परिषदच्या शाळा आहे की ज्यांची पटसंख्या कमी झालेली आहे, म्हणजे ज्या शाळेमध्ये वीस किंवा वीस पेक्षा कमी विद्यार्थी राहिलेले आहे. मग अशा विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षक नसल्यामुळे मोठी अडचण निर्माण झालेली आहे आणि ती अडचण दूर करण्यासाठी आपल्याकडे जे काही D.Ed B.Ed अर्हताधारक कॅन्डिडेट आहे परंतु ते मोठ्या प्रमाणावर बेरोजगार आहे, तर अशांना संधी देण्यासाठी हा जी आर गव्हर्नमेंटकडून काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या जी आरनुसार ही भरती प्रक्रिया नेमकी कशी होणार आहे तर ते पुढे बघूया आपण. बघा, यासाठीच्या ज्या काही पात्रता दिलेल्या आहे किंवा निकष आहे तर ते अगोदर बघूया आपण आणि नंतर लगेच एक्झॅक्ट मी सांगणार आहे की नेमकी जाहिरात कशी येणार आहे आणि कोणत्या शिक्षणाधिकाऱ्यामार्फत ही भरती होणार आहे. तर बघा, या ठिकाणी काही निकष सांगण्यात आलेले आहे की तर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. बघा, वयासंदर्भातली जी काही अट आहे तर शासन नियमानुसार लागू राहील असं म्हटलेलं आहे. तर maharashtra गव्हर्नमेंटमध्ये भरती होत असताना साधार साधारणतः वयाची जी काही अट आहे तर ती किमान म्हणजे कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त अडोतीस वर्ष अशा प्रकारची अट या ठिकाणी वयासंदर्भात टाकण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे काही कॅटेगरीचे विद्यार्थी असतील S C S T O B C V J N T, तर या प्रवर्गासाठी त्यांना जे काही जास्तीची वयोमर्यादा वाढवून देण्यात आलेली आहे तर ती आरक्षणानुसारच राहील असंही या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यामुळे एका आपल्या सबस्क्रायबरनं कॉमेंट्स केलेलं होतं की नेमकी किमान व कमाल वय वयोमर्यादा कशी असणार आहे, तर यामध्ये एवढं लक्षात घ्या की कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त अडोतीस वर्ष. त्याचबरोबर रिझर्वेशननुसार त्याच्यामध्ये पाच वर्षे पुढे वाढ होऊ शकतात. तर अशा प्रकारची वयोमर्यादा या पदासाठी असणार आहे. त्यानंतर दुसरं या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की यासाठी C E T, C T E T किंवा टेटची आवश्यकता नाही आणि या जी आरमध्ये कुठंच तसं म्हटलेलं नाही. त्यामुळे आपल्याला C T E T, T E T आणि टेटची यासाठी आवश्यकता नाही. केवळ आपल्याकडे D.Ed किंवा बी एडचं जर सर्टिफिकेट असेल, मार्कशीट असेल तर तर आपल्याला सहजपणे हा जॉब मिळू शकणार आहे. त्यानंतर या ठिकाणी महत्त्वाचे दोन पॉईंट्स आहेत ते बघूया आपण एकदा. बघा, D.Ed व B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे त्यांना इतर ठिकाणी सामावून घेतले जाणार नाही असं म्हटलेलं आहे या ठिकाणी. म्हणजे ह्या ज्या नियुक्ती असणार आहे तात्पुरत्या स्वरूपाच्या असणार आहे. आणि त्यानंतर तिसरा आहे, सुरुवाती सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी हा एक वर्षासाठी असणार आहे, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. तर बघा, सुरुवातीचा जो काही कालावधी असणार आहे नियुक्तीचा तो एका वर्षाचा असणार आहे, परंतु परंतु गुणवत्ता आणि योग्यतेनुसार हा कालावधी येणाऱ्या काळामध्ये वाढू शकेल, त्याच्यामध्ये नूतनीकरण होऊ शकेल, तर असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि मी परत या ठिकाणी सांगतो, आपल्याला यासाठी सी ई टी किंवा सी टी ई टी ची गरज नाही. तर अशा प्रकारची पात्रता जर आपण धारण करत असाल तर आपल्याला हा जॉब सहज मिळू शकणार आहे. त्यानंतर बघूया आता पुढे आपण. आता मित्रांनो या ठिकाणी नेमकी भरतीची प्रोसेस कशी असणार आहे, भरती कशी होणार आहे. तर बघा, या ठिकाणी जी आर मध्ये सांगितलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक व मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याचबरोबर जिल्हा परिषद यांनी पात्र व इच्छुक उमेदवारामधून आवेदनपत्र मागवून नियुक्ती आदेश द्यावेत. तर या ठिकाणी जी भरती प्रोसेस होणार आहे तर त्याचे संपूर्ण जे काही राईट्स आणि अधिकार असणार आहे ते शिक्षणाधिकारी प्राथमिक, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा परिषद यांच्याकडे असणार आहे. तर यांनी काय करायचं आहे की पात्र व इच्छुक उमेदवाराकडून अर्ज मागवायचे आहे आणि त्यानंतर त्यांना नियुक्तीचे आदेश द्यायचे आहे. तर या ठिकाणी कुठे म्हटलेलं नाही की या संदर्भात की परीक्षा होणार आहे, तर झालेच तर इंटरव्ह्यू होऊ शकतात किंवा या संदर्भात जिल्हा परिषद मार्फत स्थानिक न्यूजपेपरमध्ये जाहिरात येईल, म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट येईल आणि त्यानुसार आपण त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर आपले एकतर B.Ed किंवा डी एडचे जे काही मार्क्स आहे तर त्या मार्क्सनुसार मेरिटनुसार ही लिस्ट जिल्हा परिषदला पब्लिश केली जाऊ शकते, त्यानुसार कॅन्डिडेटची निवड केली जाऊ शकते किंवा यासाठी जर जास्तच ॲप्लिकेशन आले तर होऊ शकते इंटरव्ह्यू सुद्धा घेतले जाऊ शकतात, परंतु यासाठी कोणतीही परीक्षा नसणार आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट की यासाठी C T E T, T E टीची गरज असणार नाही, म्हणजे आपल्याकडे फक्त D.Ed बी एडचं प्रमाणपत्र सर्टिफिकेट असावं, म्हणजे आपल्याला या जागांसाठी अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे इथून पुढे ज्या काही जिल्हा परिषद अंतर्गत ज्या जाहिराती येतील तर त्याची तात्काळ माहिती आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.